कोळी हा स्वतःच्या मुखातून तंतू काढून स्वतःचे घर विणतो. आपल्या विणलेल्या जाळ्यात भक्ष्य अलगद अडकते, परंतु हे जाळे विणताना त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. वेळोवेळी अपयशाला खचून न जाता आपले प्रयत्न सुरूच ठेवावे. सत्व, रज आणि तमोगुण असणारे हे ब्रह्मांड परमेश्वराने निर्माण केले असून ह्या विश्वात्मक जाळ्यात जन्माला आलेला जीव अडकतो. कोळी जसा स्वतःचे जाळे स्वतःच विणून त्याचा नाश करतो, तद्वत परमेश्वर उत्पत्ती, स्थिती आणि संहार करून या विश्वाला नियंत्रित करतो. परमेश्वर जसा सृष्टीला निर्माण करून पालनपोषण करून काळानुसार त्या सृष्टीचा अंत करतो, तशा प्रकारे मानवी जीवनाची वाटचाल असते. जन्म, त्यानंतर जीवनाचा प्रवास आणि शेवटी मृत्यू या तिन्ही गोष्टी न थांबणाऱ्या आहेत. म्हणून मनुष्याने या तिन्ही अवस्थेची स्थितप्रज्ञता ही अवस्था प्राप्त करून घ्यायला पाहिजे. मानवी जीवनाच्या सार्थक प्रवासासाठी कोळ्यासारखा प्रयत्नवाद व सा स्वावलंबन प्रत्येकाने आत्मसात करण्याचा.